कोरेगावातील खराब रस्त्याच्या विरोधात महाविकास आघाडी आक्रमक, भर पावसात थेट खड्ड्यात केले वृक्षारोपण. कोरेगाव शहरातील महत्त्वपूर्ण रस्ता असलेल्या जुना मोटर स्टँड ते डी पी भोसले कॉलेज दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत न मुजविल्याने महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी तीन वाजता भर पावसात जुन्या तहसील कार्यालयासमोर खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलन केले. यावेळी बांधकाम खात्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांना यापूर्वी निवेदन सादर करून रहिमतपूर रस्त्यावर सातत्याने खड्डे पडत असून त्यामुळे वाहनधारकांचे, नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत. खड्ड्यांमध्ये सातत्याने पाणी साठून राहत असून त्यावरून वाहन गेल्यास विद्यार्थ्यांचे, विशेष करून विद्यार्थिनींचे कपडे चिखलाने भिजून खराब होत आहेत. त्यांना शिक्षण घेणे अवघड बनले आहे. बांधकाम विभागाने तातडीने रस्त्यावरील खड्डे न मुजवल्यास शिवसेना व मनसे स्टाईल आंदोलन करत खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केले जाणार आहे, असा थेट इशारा दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने या निवेदनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून रस्त्यावरील खड्डे मुजवले नाहीत. अखेर अल्टिमेटम देऊन देखील बांधकाम विभागाला जाग न आल्याने शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश बर्गे, शहर प्रमुख अक्षय बर्गे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अमरसिंह बर्गे, सचिन कदम, प्रशांत उर्फ नामदेव गुरम, रमेश बर्गे, रोहन बर्गे, नरेश गायकवाड, संदीप कळसे, राहुल कळसे, अनिकेत बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जुन्या तहसील कार्यालयासमोर रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करत सार्वजनिक बांधकाम विभागाचा तीव्र शब्दात निषेध केला. कोरेगाव शहरासह ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी खेळणाऱ्या बांधकाम विभागाला जाग आणण्यासाठी शिवसेना आणि मनसे स्टाईल आंदोलन करून त्यांची त्यांना जागा दाखवली जाईल. कोणत्याही परिस्थितीत कोरेगावकर नागरिकांना त्रास देणाऱ्या या अभियंत्यांना वठणीवर आणले जाईल, असा थेट इशारा दिनेश बर्गे, अक्षय बर्गे, सागर संभाजी बर्गे, अमरसिंह बर्गे यांनी दिला. विशेष म्हणजे पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू असताना पोलीस अधिकारी अथवा कर्मचारी या आंदोलनाकडे फिरकले नाहीत, हे मात्र विशेष.
माजी जलसंपदा मंत्री माननीय शशिकांत शिंदे यांच्या फंडातून या रस्त्याच्या कामासाठी जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपये आले. त्या साडेचार कोटीमध्ये गटर व पेवर दो- दोन्ही साईड दोन्ही बाजूचे गटर पेवर काम करण्यात करण्याची सुरुवात झाली. त्याच्या त्याच्यानंतर जवळजवळ साडेतीन कोटी रुपये या रस्त्यावर पडले. त्या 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 प- पैशाच्या अनुषंगानं या रस्त्याचं डांबरीकरण झालं. दोन वर्षापूर्वी हे डांबरीकरण झालेलं असताना सुद्धा आज ह्या रस्त्याकडे अक्षरशः पाहत नाही. त्याचं एक कारण एकच आहे की या रस्त्याचं काम चालू असताना कॉन्ट्रॅक्टर करल तो धंदा, कॉन्ट्रॅक्टर ठरवेल ती हद्द, कॉन्ट्रॅक्टर टाकेल तो माल, कॉन्ट्रॅक्टर देईल तो दर्जा, हा प्रकार ह्या रस्त्याच्या बाबतीत या नाही कुठ गावातल्या कुठल्याच रस्ते कुठल्याही रस्त्याच्या बाबतीत हाच प्रकार होत आहे. प्रशासकीय अधिकारी एकही या कामाला महिना महिना सुद्धा भेट देत नाही. मग एका महिन्यातून एक सुद्धा संबंधित प्रशासकीय अधिकारी भेट देत नाही. त्यामुळे या रस्त्याची अवस्था अशी आहे. कॉन्ट्रॅक्टर एखाद्यानं संसु- समजा अडवलं त्या रस्त्याचं काम करत असताना किंवा गटराचं काम करत असताना, तर कॉन्ट्रॅक्टर तो जो संबंधित व्यक्ती म्हणत तिथून पुढे त्या रस्त्याची हद्द चालू करतोय. इतकी वाईट अवस्था आहे. पण परंतु बीएनसी किंवा तत्सम विभागातील अधिकारी येऊन त्या रस्त्याचं मोजमाप देऊन त्या रस्त्याचं काम क्लिअरकट करत नाहीत. आणि ह्या सगळ्याचा कळस म्हणून गणपतीच्या वेळी जवळजवळ दीड इंची जाडीची खडी नुसती मोकळी टाकली आणून, म्हणजे खड्डे बुजवायची अक्षरशः लोकांची बोळवण केली आणि त्या दीड इंची खडीवरून घसरून घसरून अक्षरशः वयोवृद्ध लोक, कॉलेजात शाळेत जाणारे मुलं मुली पडून त्यांचे हातपाय मोडलेत. इतकी वाईट अवस्था आहे. परंतु ही आज असा प्रसंग झालाय की अक्षरशः ती म्हण आहे ना, आंधळं दळतन कुत्रं पीठ खातंय, अशा पद्धतीनं शासनाच्या सम- सम- आ, आमदार किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी या यांच्या दुर्लक्षामुळे फक्त या कॉन्ट्रॅक्टरचा फावलेला आहे आणि आंधळं दळतन कुत्रं पीठ खातं ह्या म्हणण्याप्रमाणे ह्या रस्त्याची अवस्था झालेली आहे. आणि ह्या ही जर आता जर ह्या सुधारणा जर झाली नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही. तसेच रस्त्याच्या या परिस्थितीत या ही जी अवस्था रस्त्याची आहे, ह्यात जर एक आठवड्याच्या आत जर काय बदल झाला नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू ही प्रशासनाला मी सूचित करतो.